नमस्कार मंडळी, श्रावण महिन्याच्या तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. आज आपण महाप्रसादासाठी जो शिरा लागतो आज तो कसा बनवायचा हेच पाहणार आहोत. तर तुम्ही हा शिरा बघू शकता किती रसरशीत बनवून तयार झाला आहे. अगदी तुम्ही हा पहाटे पहाटे जरी बनवला तरी दिवसभर मऊ लुसलुशीत राहतो. तर इथं मी 11 जणांचं प्रमाण सांगितलं होतं, तर आज इथं आपण अगदी थोड्याशा प्रमाणामध्ये करतोय. तर इथं मी 1.25 वाटीचं प्रमाण घेतलं आहे. ज्यावेळेस आपण प्रसादाचा शिरा बनवतो त्यावेळेस 1.25 किलो, 1.25 पाव किंवा 1.25 वाटीचं प्रमाण घेतलं जातं. तर इथं कन्फ्यूज होऊ नका का तर इथं जी छोटी वाटी आहे या वाटीने हा जो रवा आहे तो 1.25 वाटी आहे. तसंच या मोठ्या वाटीने जर मोजला तर 1 वाटी रवा आहे. छोट्या वाटीने आपण पुढचे जे जिन्नस दूध, पाणी वगैरे तूप आहे हे मोजण्यासाठी थोडंसं कन्फ्यूज होऊ शकतं. त्यासाठी मी मोठी वाटी सेट केली होती, म्हणजे सगळं प्रमाण आपल्याला या वाटीनं एक एक वाटी घेता येईल. बरं, आता इथं मी 1 वाटी दूध घेतलं होतं आणि त्यानंतर आणखी 2-3 चमचे दूध मी एक्स्ट्राचं घेतलं, त्याचं कारण तुम्हाला मी पुढे सांगते. तसंच 1 वाटी पाणीसुद्धा घेतलेलं आहे. आता हे दूध पाण्याचं जे मिश्रण आहे हे आपल्याला छान असं तापवून घ्यायचं आहे. इथं गॅसवर कढई गरम करण्यासाठी ठेवलेली. तो प्रसादाचा जो शिरा असतो तो शक्यता साजूगाईच्या तुपामध्ये बनवला जातो. तर इथं 2 चमचे तूप मी उरवून ठेवलेलं आहे. आता तूप छान तापलं की यामध्ये आपल्याला काही ड्रायफ्रूट्स तळून घ्यायचे आहेत. तर इथं मी 5 ते 6 बदाम असे मोठे मोठे कट करून घेतले होते आणि इथं मी काजू 7 ते 8 घेतले होते, काही किशमिश घेतले होते. आता हे छान असं तांबूस रंगावरती मी खमंग असं तळून घेणार आहे. तर मंडळी, खूप जण काय करतात, ज्यावेळेस रवा भाजतात तर रव्यामध्येच ड्रायफ्रूटसुद्धा भाजून घेतात. त्यामुळे काय होतं ना, ह्या दोन्ही जिन्नस व्यवस्थित भाजत नाही, त्यामुळे शक्यता हे सेपरेट भाजून घ्यायचं. तर इथं जे ड्रायफ्रूट वापरलेत मी त्यांचे तुकडे जे आहेत ते मी थोडेसे मोठे मोठे ठेवलेले आहेत, का तर प्रसादाच्या शिऱ्यामध्ये जे आपण ड्रायफ्रूट घालतो ना ते दिसायला पण छान दिसतात आणि खायलासुद्धा चविष्ट लागतात. तुम्ही तुमच्या आवडीनुसार बारीक किंवा मोठे कट करून घेऊ शकता. आता इथं छान असा जो आपण रवा काढून ठेवला होता हा रवासुद्धा आता तुपावरती अगदी खमंग असा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. आता इथे लक्ष ठेवायचं आहे की इथं गॅसची फ्लेम आपल्याला अजिबात मोठी करायची नाही, कारण प्रसादाचा जो शिरा असतो त्याचा रंग जो आहे ना तो अगदी सुरेख आला पाहिजे. त्यासाठी गॅसची फ्लेम आपल्याला नेहमी कमी जास्त करत हा रवा भाजून घ्यायचा. सुरुवातीला मी अगदी गॅसची फ्लेम मध्यम केली होती. आता इथं सगळ्यात महत्त्वाचा जो पॉईंट आहे, जर तुमची जी कढई आहे जर ती पातळ असेल तर गॅसची फ्लेम अजिबात मोठी करू नका, शिवाय कढई चांगली असली तर गॅसची फ्लेम तुम्ही कमी जास्त करून हा रवा भाजून घेऊ शकता. आता इथे जर रवा व्यवस्थित भाजला नाही तर शिरा छान होतो, पण खाताना तो दाताला खूप चिटकतो, तर असा प्रकार होतो. त्यामुळे रवा अगदी परफेक्ट भाजणं खूप गरजेचं आहे. रवा परफेक्ट भाजला की जे तूप आहे ते छान असं रिलीज होतं. रवा असा थोडासा फसफसल्यासारखा दिसतो. तर तुम्ही बघू शकता याचा रंग किती अगदी परफेक्ट आलेला आहे आणि जे तूप आहे ते सगळं मध्ये जमा व्हायला लागलेलं आहे. आता यामध्ये एक केळी मी छान अशी बारीक चिरून घातलेली आहे. केळी कधीही ह्या स्टेजला घालायची, ज्यावेळेस आपल्याला असं वाटतं की रवा परफेक्ट भाजलेला आहे त्यावेळेस यामध्ये केळी घालायची आणि केळीसुद्धा छान या तुपामध्ये रव्यामध्ये छान अशी परतून घ्यायची. जोपर्यंत केळी, तूप आणि रवा एकजीव होत नाही तोपर्यंत. तर तुम्ही बघू शकता अगदी परफेक्ट असं याचं मिश्रण तयार झालेलं आहे. आता खूप जण साखर घालतात त्यावेळेस केळी घालतात, पण तसं जर केलं तर शिरा खूप दिवस म्हणजे असं टिकत नाही, अगदी थोडासा नंतर आंबूस लागण्याची शक्यता असते. त्यामुळे शक्यता केळं असं परतूनच घ्यायचं आणि त्यानंतर जे दूध पाण्याचं जे मिश्रण आहे ते यामध्ये घालायचं. गॅसची फ्लेम कमी ठेवायची, का तर हे दोन्ही पदार्थ गरम आहेत त्यामुळे अंगावर येऊ शकतात. थोडंसं जपून ह्या गोष्टी करून घ्यायच्या. आता यामध्ये ज्या गाठी गुठळ्या आहेत त्या मोडून घ्यायच्या. आता रवा छान भाजलेला आहे त्यामुळे एवढ्या दूध पाण्याचं जे मिश्रण आहे त्यामध्ये परफेक्ट हा रवा शिजला जातो. आता तुम्हाला मी सांगितणार होते की जे दूध मी थोडंसं एक्स्ट्रा घातलं होतं त्याचं कारण का तर ज्यावेळेस आपण हे दूध पाणी तापून घेतो त्यावेळेससुद्धा त्याची क्वांटिटी कमी होते. आणि महत्त्वाचं म्हणजे जो रवा असतो तर काही रवा जो आहे तो शिजण्यासाठी पाणी किंवा दुधाचं जे प्रमाण असतं ते जास्तीचं लागू शकतं, त्यामुळे इथं मी थोडंसं दूध वाढवलं होतं. तर तुम्ही हा रवा बघू शकता, अगदीच असा मोकळा नाही आहे किंवा अगदीच असा याचा लदगा झाला नाही, अगदी परफेक्ट असा हा रवा शिजलेला आहे. जर तुम्हाला वाटत असेल की रवा आणखी शिजलेला नाही तर गॅसची फ्लेम आणखी थोडीशी कमी करायची आणि पुन्हा थोडंसं झाकण ठेवून वाफ काढायची आणि त्यानंतरच यामध्ये साखर घालायची. साखर घातल्याच्या नंतर रवा शिजत नाही, मग तो चिकट होतो किंवा त्याचा लदगा होतो, ही गोष्ट नेहमी लक्षात ठेवा. तर इथं मी त्याच मोठ्या वाटीनं एक वाटी साखर घातलेली आहे. आता इथं तुमच्या लक्षात आलं असेल की आपण जी मोठी वाटी सेट केली होती त्याच वाटीने आपण एक वाटी रवा आणि थोडंसं जास्तीचं दूध तसंच एक वाटी पाणी आणि एक वाटी तुपाचा वापर केला होता, तसंच एक वाटी साखरसुद्धा घातलेली आहे. त्यामुळे अगदी सुटसुटीत हे मेजरमेंट मी तुम्हाला दिलेलं आहे. त्यामुळे तुम्ही ही जर पद्धत फॉलो केली, अगदी मोठ्या प्रमाणात म्हटलं आणि लहानात लहान प्रमाणामधलं म्हणलं तरी तुम्ही ही रेसिपी फॉलो करू शकता. जरी किलोचं किंवा अर्धा किलोचं प्रमाण तुम्ही इथं घेत असाल तरीसुद्धा एखादं भांडं सेट करायचं आणि त्यामध्ये रवा मोजून घेतला तर पुढचं प्रमाण आपल्याला घेण्यासाठी अगदी सोपं पडतं.
तर इथं मी एक वाफ काढून घेतलेली आहे. तर यामध्ये साखर छान अशी एकजीव झालेली आहे आणि जे तूप आहे ते छान असं आता याला सुटायला लागले. तर तुम्ही हा शिरा बघू शकता, अगदी रसरशीत बनवून तयार झालेला आहे. जे ड्रायफ्रूट आपण तळून घेतले होते ते सगळे यामध्ये घालायचे आणि यामध्ये काही तुळशीची पानंसुद्धा घालायची आहेत. तर मंडळी, तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ना मला कमेंट करून नक्की सांगा. तुमची काही सजेशन असेल, आवडती रेसिपी असेल तीसुद्धा तुम्ही मला कमेंट करून सांगू शकता. तर हा प्रसादाचा शिरा तुम्ही जर तुमचे काही याविषयीसुद्धा प्रश्न असतील तर तुम्ही मला कमेंट करून विचारू शकता. अगदी मस्त असा हा रसरशीत शिरा बनवून तयार झालेला आहे. आता यामध्ये आपल्याला जे आपण साजूक तूप साईडला ठेवलं होतं हे तूप आपल्याला यावरती घालायचं आहे. म्हणजे काय होतं ना, अगदी थंड झाल्याच्या नंतरसुद्धा रवा रसरशीत बनून राहतो, अजिबात सुक्का होत नाही. हे बघा, अगदी मस्त दिसतोय. आता यावर थोडीशी वेलची पावडर मी घातलेली आहे. आता हे छान असं एकजीव करून घ्यायचं आणि मंडळी तयार आहे आपला प्रसादाचा शिरा. रेसिपी कशी वाटली ना मला कमेंट करून नक्की नक्की सांगा. आणि तुम्ही आज आपल्या चॅनेलवर पहिल्यांदा जर आला असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ तुम्हाला जरासुद्धा आवडला असेल तर मात्र व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रपरिवारामध्ये हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे अगदी परफेक्ट असा प्रसादाचा शिरा सगळेच बनवू शकतील. तर हा शिरा तुम्ही बघा, अजिबात असा सुका नाही किंवा खूपच असा ऑइलीसुद्धा नाही आहे. परफेक्ट असा प्रसादाचा शिरा आपला बनवून इथे तयार झाला आहे. तर हा प्रसादाचा शिरा 10 ते 11 माणसांना परफेक्ट असा हातावरती द्यायला पुरतो. आणि तुम्ही हा शिरा पहाटे पहाटे जरी बनवला तरी दिवसभर देऊ शकता. अगदी रसरशीत हा प्रसादाचा शिरा बनवून तयार होतो. तर मंडळी, ही रेसिपी तुम्ही नक्की घरी ट्राय करा. कशी वाटली ती कमेंट करून कळवा. मी भेटते पुन्हा अशाच एखाद्या छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.